सर्वप्रथम माझ्या पत्रकार बंधूंना नमस्कार करतोय मी. या ठिकाणी आपण पाटेकर देवाच्या भूमीमध्ये आज या ठिकाणी चांगला दिवस आणि चांगल्या वेळेमध्ये आपण सर्वजण एकत्र झालेलो आहोत. भारतीय जनता पक्षामध्ये यापूर्वी सुद्धा मी होतो, मधल्या काळामध्ये पण होतो आणि ह्याच्या पुढे आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पक्षामध्येच आपण असणार आहोत. भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे आणि या महासागरामधला एक छोटासा कार्यकर्ता विशाल प्रभाकर परब आज मी या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून तुमच्यासमोर बसलेलो आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि जगामध्ये आपल्या या पक्षाचा नंबर एक लागतोय, देशामध्ये एक नंबरचा आहे, राज्यामध्ये एक नंबर आहे आणि कोकणात, तळ कोकणात भारतीय जनता पक्ष एक नंबर करण्यासाठी आजही एक नंबर आहे, पण तो टिकवण्यासाठी माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता कार्य करणार आहे. ते आहे, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्ष आणि सर्व पक्ष जे महायुती म्हणून एकत्र आहेत आणि मी कोणाचं नाव घेत नाही, पण जे ज्येष्ठ वरिष्ठ नेते आहेत हे सर्वांना मी त्यावेळीसुद्धा आदरणीय म्हटलं होतं. माझ्याकडनं एक टक्कासुद्धा मी चुकीचं केव्हा बोललो नाही. आजही मी तुम्हाला तेच सांगतो. सर्व आदरणीय नेत्यांना मी नमस्कार करतोय. त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या महासागर असणाऱ्या या पक्षाचा एक मी पुन्हा एकदा कार्यकर्ता सक्रिय झालो, त्यामुळे मी त्यांना सुद्धा धन्यवाद मानतोय. त्यामुळे झालेल्या गोष्टी विसरून जाऊन आपण खूप चांगलं कार्य लोकांसाठी करायला सुरुवात करूया असं मी सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा सांगतो. कारण आपण उलटसुलट प्रश्न करून काय होतंय, आपल्या समाजाचं नुकसान आपण करतो. दोन्ही बाजूनी लोक बोलतात आणि नंतर आपलं ते चुकीच्या मार्गावर आपण जातो. त्यामुळे मी एकच सांगतो, भारतीय जनता पक्षाचं एक जे ब्रीदवाक्य आहे त्या ब्रीदवाक्यानुसार मी चालणारा एक कार्यकर्ता आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचप्रमाणे अमितजी शहा साहेब गृहमंत्री आहेत देशाचे, त्याचप्रमाणे आमच्या महाराष्ट्र राज्याचे सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे आमच्या सगळ्यांचे आवडते आणि कोकणचं सुपुत्र, प्रदेशाचा अध्यक्ष होणं ही सोपी गोष्ट नाही, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांना मी धन्यवाद देतोय. त्याचप्रमाणे आमच्या या सिंधुदुर्ग रत्नागिरीचे आमचे खासदार सन्माननीय नारायणजी राणे साहेबांना सुद्धा धन्यवाद देतोय. त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेबांचा सुद्धा मी धन्यवाद मानतो.